भाव असेल का भक्ती असेल का खरोखर मनात, दिशे चक्रधर आपल्या घरात, आपल्या घरात. भक्ती केली केली बाई सान, भक्ती केली दिन रात. चक्रधर तिला, चक्रधर तिला, तिला भेटण्यास भाव असेल का खरोखर मनात, खरोखर मनात. दिशे चक्रधर, दिशे चक्रधर आपल्या घरात. भाव असेल का खरोखर मनात, खरोखर मनात. मनी नाही भाव दोरखेशी जाशी, व्यर्थ तुझ्यासाठी वृद्धापूर काशी. कृष्ण मुनी सांगे, कृष्ण मुनी सांगे भरल्या सभेत, भाव असेल का खरोखर मनात, खरोखर मनात. दिशे चक्रधर, दिशे चक्रधर आपल्या घरात. भाव असेल का खरोखर मनात, खरोखर मनात. भरल्या सभेत कौरवच्या हाती, लाज द्रुपदीची धोक्यात होती. प्रभू साये झाले, प्रभू साये झाले एका क्षणात. भाव असेल का खरोखर मनात, खरोखर मनात.